चला विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक MADHUKAR THENG, संचालक एकलव्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चिखली, जिल्हा बुलढाणा. आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये महाराष्ट्र राज्यातील स्पर्धा परीक्षेने झपाटलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून बुद्धिमत्ता हा विषय या ठिकाणी आपण घेणार आहोत आणि त्यामध्ये आज आपण घेणार आहोत बघा आकृत्यांची संख्या मोजणे. आकृत्यांची संख्या मोजणे. आता या भागावर आधारित जर म्हटलं तर कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये नेहमीसाठी 1-2 क्वेश्चन हा विचारलेलाच असतो. म्हणजे हे प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये या भागावर आधारित प्रश्न हे विचारलेलेच असतात. तर त्या दृष्टिकोनातून हा घटक किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात आलेलंच आहे. तर अशाच प्रकारे आपले डेमो लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर या ठिकाणी तुम्ही आपलं यूट्यूब अकाउंट MADHUKAR THENG हे सबस्क्राईब करा, कारण या ठिकाणी तुम्हाला एक लाल कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत आहे, तर त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी नेहमी अपलोड केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील व तुम्ही लगेच तो व्हिडिओ पाहू शकाल. तर चला आपण वेळ वाया न घालवता लगेच समोरील भाग घेऊया. बघा आता या ठिकाणी आकृत्या दिलेल्या आहेत. आपल्याला आकृती नंबर 1 चा विचार करू आणि यामध्ये दिलेल्या आकृतीत त्रिकोणांची संख्या किती आहे असं आपण या ठिकाणी मोजू. तर बघा सुरुवातीला आपण छोटी आकृती आहे, त्रिकोणांची संख्या मोजू शकतो. बघा ह्यामध्ये एक त्रिकोण हा बनतो, बघा एक त्रिकोण हा बनतो, एक त्रिकोण हा बनतो, तर दुसरा त्रिकोण हा बनतो, बघा तर दुसरा त्रिकोण हा बनतो आणि तिसरा त्रिकोण हा सर्वात मोठा बनतो. म्हणजे आता आपल्या असं लक्षात आलं, दोन छोटे त्रिकोण बनतात म्हणजे 1 व 2 आणि तिसरा एक मोठा त्रिकोण बनतो, म्हणजे एकूण 3 त्रिकोण बनतात. पण मग यामध्ये आता एक शॉर्ट आयडिया आपल्याला मोजण्यासाठी सरळ सरळ यांना नंबरिंग द्या, 1 2 व त्यांची बेरीज करा, 1 अधिक 2 बरोबर सांगता येतात आपल्याला 3. म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये 3 त्रिकोणांची संख्या आहे. तर आता दुसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या मोजूया. बघा जर मोजायचे म्हटलं तर आपल्याला सांगता येते बघा हा 1, त्यानंतर हा 2, त्यानंतर सांगता येते बघा हा 3, त्यानंतर हा 1 सांगता येते 4, त्यानंतर बघा हा 1 सांगता येते 5, बघा हा 1 सांगता येते 5 आणि त्यानंतर सर्वात मोठा 1 सांगता येते बघा आपल्याला 6, सर्वात मोठा 1 सांगता येते बघा 6. आणखी एक वेळ बघा हा 1 सांगता येते आपल्याला 1, हा 1 सांगता येते आपल्याला 1, हा दुसरा सांगता येते आपल्याला 2, हा दुसरा सांगता येते आपल्याला 2, हा तिसरा सांगता येते आपल्याला 3, हा तिसरा सांगता येते आपल्याला 3 आणि इथून इथपर्यंत सांगता येते बघा आपल्याला चौथा, हा सांगता येते बघा आपल्याला चौथा. त्यानंतर इथून इथपर्यंत एक सांगता येते बघा आपल्याला पाचवा, हा सांगता येते आपल्याला पाचवा आणि सर्वात मोठा एक सांगता येते बघा आपल्याला 6. आता आपल्याला कमी होते म्हणून मोजले आणि जास्त वेळ न घालवता आपल्याला एक शॉर्ट पद्धत बघा, नंबर द्या 1, 2 व 3, या सर्वांची बेरीज 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या सांगता येते आपल्याला 6. त्याच पद्धतीमध्ये समोर बघा 1, 2, 3, 4 या सर्वांची बेरीज करूया. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, बघा 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6 अधिक 4 बरोबर 10. म्हणजे नंबर 3च्या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोणांची संख्या सांगितल्या जाते मित्रांनो 10. तर समोर मोजूया बघा 1, 2, 3, 4 व 5 सर्वांची बेरीज करूया. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 बरोबर बघा 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, 6 अधिक 4 10, 10 अधिक 5 15. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या या ठिकाणी सांगता येते बघा आपल्याला 15. म्हणजे अशाच पद्धतीमध्ये एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण आकृत्यांची संख्या मोजणे हा घटक या ठिकाणी घेत आहोत. चला आता आपल्याला समोरील आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या या ठिकाणी मोजायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी पण काय करू आपण, हा एक मोठा चौकोन आहे आणि यामध्ये हा एक मोठा त्रिकोण आहे आणि यामध्ये छोटे छोटे त्रिकोण आहेत. मग आपण याला वेगळं मोजूया आणि समोरच्याला आपण वेगळं मोजूया. उदाहरणार्थ बघा 1 2 3 4 5 6 ह्याची काउंटिंग वेगळी करूया आणि वरती 1 2 3 ह्याची काउंटिंग वेगळी करूया आणि दोघांची आपण या ठिकाणी बेरीज करूया. म्हणजे उदाहरणार्थ बघा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6, इकडे करता येईल आपल्याला 1 अधिक 2 अधिक 3 यांची वेगवेगळी बेरीज करूया आणि त्यांची पण सुद्धा आपण बेरीज करूया. मग बघा 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, म्हणजे या साईडला आणि इथपर्यंत एरियामध्ये आलेले आहेत बघा आपल्याला 6 त्रिकोण. त्यानंतर इकडे सांगता येते बघा 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6 अधिक 4 10 अधिक 5 15, 15 अधिक 6 बरोबर सांगता येतात आपल्याला 21. आणि म्हणून या दोघांची बेरीज 21 अधिक 6 बरोबर 27. म्हणजे आपल्याला या संपूर्ण आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या 27 सांगितल्या जाते. म्हणजे थोडक्यात आपल्या असं लक्षात आलेलं आहे की दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची एकूण संख्या आपल्याला या ठिकाणी 27 सांगितल्या जात आहे.
चला आता या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोणांची संख्या मोजायची आहे. तर सुरुवातीला आपण करूया. बघा आता या ठिकाणी उपत्रिकोण आतमध्ये सुद्धा दिलेले आहेत. तर सुरुवातीला या सर्व एकूणात मोठ्या त्रिकोणाचा विचार करून नंबर देत चालूया. बघा 1 2 3 4 आणि यामध्ये सुद्धा 1 2 1 2. मग आता एकूणात आपल्याला काय मोजायचं? बघा 1 अधिक 2 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. बघा आता या एकला आपण एक वेळाच का मोजलं, याचं कारण असं आहे तो एक याचं काम करत आहे. बघा मोठ्या त्रिकोणाचं काम करत आहे आणि त्याला आपण मुळात या ठिकाणी एक नंबर दिलेला आहे. म्हणजे त्या दोन आकृत्यांमध्ये ह्याही आकृतीमध्ये बघा तो एवढ्याही आकृतीमध्ये एक मोजला जातो त्यातला, एवढ्याही आकृतीमध्ये एक मोजला जातो त्यातला आणि पुन्हा या आकृतीमध्ये सुद्धा मोजला जातो. म्हणून एक हा नंबर आणि आपण एकच वेळा घेतलेला आहे. मग त्यातील एक जो त्रिकोण आहे तो या एवढ्याही आकृतीमध्ये मोजला जातो, त्यातील एक त्रिकोण एवढ्याही आकृतीमध्ये मोजला जातो आणि त्यातीलच एक त्रिकोण या संपूर्ण मोठ्या आकृतीमध्ये सुद्धा मोजला जातो आणि म्हणून त्याचा आपण एकदाच वापर या ठिकाणी केलेला आहे. तर चला आता समोर घेऊया. बघा 1 अधिक 2 बरोबर 3, 3 अधिक 2 बरोबर 5, 5 अधिक 3 बरोबर 8 आणि 8 अधिक 4 बरोबर 12. म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला या संपूर्ण आकृतीमध्ये आपल्याला 12 त्रिकोण सांगितले जातात. म्हणजे दिलेली संपूर्ण आकृती हे यामध्ये 12 त्रिकोण आपल्याला या ठिकाणी सांगितले जातात. चला या ठिकाणी आपण दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती आहे हे या ठिकाणी आपण मोजूया. तर बघा आता या ठिकाणी आपल्याला असं सांगता येते, आपण या साईडला नंबर देत चालूया. मग आता नंबर देत चालताना काय करायचं बघा, त्याला 1 2 3 या पद्धतीमध्ये आपण याला नंबर देऊ शकतोय. तर बघा या ठिकाणी आता आपण सुरुवातीला फक्त नंबर देत आहोत. नंबरिंग मध्ये जर म्हटलं तर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, त्यानंतर वरती पण नंबर द्यायचे 1 2 3 व 4 या ठिकाणी आपल्याला सांगता येते. आणि आता या सर्वांची बेरीज करूया. बघा सुरुवातीला असे येऊया, 1 अधिक बघा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 2 अधिक 3 3 अधिक 4 अशा पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नंबर दिला जातात. तर यामध्ये बघा मग आता 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, 6 अधिक 2 8, 8 अधिक 3 11, 11 अधिक 4 बरोबर सांगता येतात बघा आपल्याला या ठिकाणी 15. म्हणजे या दिलेल्या आकृतीमध्ये आपल्याला 15 ही त्रिकोणांची संख्या सांगितल्या जात आहे.
चला आता आपण समोर घेऊया. आता या ठिकाणी आपल्याला सांगितलं जाते बघा, त्या पहिल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती. मग सुरुवातीला बघा, सुरुवातीला हा एक त्रिकोण सांगितला जाते, बघा हा एक त्रिकोण सांगितला जाते, हा दुसरा त्रिकोण सांगितला जाते, हा दुसरा त्रिकोण सांगितला जाते, हा तिसरा त्रिकोण सांगितला जाते, हा तिसरा त्रिकोण सांगितला जाते, तर हा चौथा त्रिकोण सांगितला जाते, हा चौथा त्रिकोण सांगितला जाते. तर त्यानंतर बघा हा पाचवा त्रिकोण, बघा या ठिकाणी कोण असणारा, हा पाचवा त्रिकोण सांगितला जाते, हा पाचवा त्रिकोण सांगितला जाते. तर या ठिकाणी कोण येणार, हा सहावा त्रिकोण सांगितला जाते, तर हा सहावा त्रिकोण सांगितला जाते. त्यानंतर या ठिकाणी कोण येणार, हा सातवा त्रिकोण सांगितला जाते, हा सातवा त्रिकोण सांगितला जाते, हा सातवा त्रिकोण सांगितला जाते. तर या ठिकाणी कोण येणार, हा आठवा त्रिकोण सांगितला जाते, हा आठवा त्रिकोण सांगितला जाते, हा आठवा त्रिकोण सांगितला जाते. म्हणजे आपल्याला पहिल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या आपल्याला 8 या ठिकाणी लक्षात आलेली आहे. त्यानंतर आकृती नंबर 2 मध्ये मोजूया. बघा आकृती नंबर 2 मध्ये मोजूया. बघा सुरुवातीला हा एक एवढा चौकोन आहे, बघा हा एक एवढा चौकोन आहे. जसं ही आकृती होती आपल्याला नंबर 1 ची, तसेच ही आकृती सांगता येते बघा आपल्याला एवढी. आणि म्हणून एवढ्या आकृतीमध्ये फक्त आपल्याला त्रिकोणांची संख्या सांगता येते बघा 8. अधिक परत ही एक चौकोनाची आकृती आहे, ती पण आपल्याला तंतोतंत या 1 नंबरच्या आकृतीसोबत जुळताना दिसत आहे. म्हणून आपल्याला असं लक्षात आलंय की या ठिकाणी न मोजता सुद्धा 8 त्रिकोणांची संख्या या ठिकाणी आपल्याला सांगता येते. म्हणजे यामध्ये सांगता येतात आपल्याला 8 त्रिकोण आणि यामध्ये सांगता येतात आपल्याला 8 त्रिकोण. आणि त्यानंतरची स्टेप बघा, हा एक कोन येणारा, मग हा एवढा एक त्रिकोण आपल्याला पुन्हा सांगता येतो, हा एवढा एक त्रिकोण आपल्याला पुन्हा सांगता येतो. आणि परत हा कोन येणारा, हा एवढा त्रिकोण आपल्याला एक पुन्हा सांगता येतो, हा एवढा त्रिकोण आपल्याला एक पुन्हा सांगता येतो. म्हणजे एकूणात 2 त्रिकोण. आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो आपल्या असं लक्षात आलेलं आहे, तर 8 अधिक 8 16 अधिक 2 बरोबर 18 त्रिकोणांची संख्या आपल्याला या ठिकाणी सांगितलं जाते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला 18 त्रिकोणांची संख्या सांगितल्या जाते. तर आकृती 3 नंबर मध्ये आपण विचार करूया. परत बघा हा एक चौरस, 2, 3 आणि 4 ह्या प्रत्येकामध्ये सुरुवातीला येतात बघा मग 8 8 8. मग बघा ह्या पहिल्या चौरसातील 8 त्रिकोण अधिक दुसऱ्या चौरसातील 8 त्रिकोण अधिक तिसऱ्या चौरसातील 8 त्रिकोण अधिक चौथ्या चौरसातील 8 त्रिकोण, बरोबर आहे. त्यानंतर आणखी कॉमन मध्ये किती त्रिकोण बनतात बघूया. बघा आता हा एक कोन जर घेतला आपण तर या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो. बघा या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो, या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो. नंबर 2 मध्ये या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो, या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो, या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो. परत हा कोन येणारा, या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो, या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो. म्हणजे एकूणात वरतून आले बघा आपल्याला 3 त्रिकोण. परत खालून कोण येणार आहे बघा, या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो, या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो, परत या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो, या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो, परत या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो, या ठिकाणी अशा पद्धतीत एक त्रिकोण बनतो. म्हणजे एकूणात खालून आले सुद्धा 3. आणि मग एकूणात त्रिकोणांची संख्या किती, तर 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, 32 अधिक 3 35 अधिक 3 बरोबर येतात बघा आपल्याला या ठिकाणी 38 त्रिकोणांची संख्या आपल्याला या दिलेल्या आकृतीमध्ये सांगितल्या जाते. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोणांची संख्या ही 38 सांगितल्या जाते. चला आता आपण समोर घेऊया. तर आता या ठिकाणी आपल्याला असं सांगितलं जाते बघा, चला या ठिकाणी आता आपल्याला असं सांगितलं जात आहे, तर हा एक चौकोन आहे, हा एक चौकोन आहे, हा एक चौकोन आहे, असे वेगवेगळे 3 चौकोन आहेत. तर यातील पहिल्या चौकोनामध्ये एकूण किती त्रिकोण तयार होतात हे आपण या ठिकाणी मोजूया. बघा आता पहिल्या चौकोनातच किती त्रिकोण तयार होतात यासाठी मोजूया. बघा पहिले नंबर द्या 1 2 3 4 5 व 6, 5 व 6. त्यानंतर मोजूया. बघा आता इथं मिळणारे त्रिकोण बघा या साईडमध्ये पहा, हा एक बनते आपल्याला 7, हा एक सांगितला जाते बघा आपल्याला 7, हा एक सांगितला जाते बघा आपल्याला 7. त्यानंतर या ठिकाणी मिळणारा हा एक सांगता येते बघा आपल्याला 8, हा एक सांगता येते बघा आपल्याला 8, हा एक सांगता येते बघा आपल्याला 8. त्यानंतर या ठिकाणी मिळणारा हा एक सांगता येते बघा आपल्याला 9, हा एक सांगता येते बघा आपल्याला 9, हा एक सांगता येते बघा आपल्याला 9, हा एक सांगता येते बघा आपल्याला 9. त्यानंतर या ठिकाणी मिळणारा हा एक सांगता येते बघा आपल्याला 10, हा एक सांगता येते बघा आपल्याला 10, हा एक सांगता येते बघा आपल्याला 10. बघा हा एक सांगता येते आपल्याला 10. त्यानंतर जर म्हटलं तर आणखी या ठिकाणी एक तयार होतो आपल्याला, तर हा एक सांगता येते बघा आपल्याला 11, हा एक सांगता येते आपल्याला 11, हा एक सांगता येते आपल्याला 11. आणि या ठिकाणी परत खालून तयार होणारा हा एक सांगता येते बघा आपल्याला 12, हा एक सांगता येते बघा आपल्याला 12. परत एकदा लक्षात घ्या बघा 1 2 3 4 5 6 हे छोटे छोटे फक्त एका आकृतीचा विचार करतोय, छोटे छोटे आपल्याला तयार झाले बघा 6, छोटे छोटे आपल्याला तयार झाले बघा 6. त्यानंतर इथे मिळणारा पहा हा एक म्हटला आपण 7, हा एक म्हटला आपण 7, किंवा यांना वेगवेगळं मोजूया, थोडा टाइम आपण वेगवेगळं. बघा हा एक झाला, हा एक झाला, हा एक झाला. त्यानंतर या ठिकाणी बघा हा 2 झाला, हा 2 झाला, हा 2 झाला. या ठिकाणी मिळणारा त्रिकोण हा 3 झाला, हा 3 झाला, हा 3 झाला. या ठिकाणी मिळणारा त्रिकोण हा 4 झाला, हा 4 झाला, हा 4 झाला, अधिक 4 केला आपण. त्यानंतर या ठिकाणी बघा हा या ठिकाणी मिळणारा हा 1 झाला, हा 1 झाला, हा 1 झाला. त्यानंतर खालून मिळणारा हा 2 झाला, हा 2 झाला. म्हणजे एकूणात एका आकृतीत त्रिकोणांची संख्या येते बघा 6 अधिक 4 10 अधिक 2 12. म्हणजे आपल्या असं लक्षात आलं किंवा शॉर्टमध्ये आपण याला थोडा वेळ पुसूया आणि आपल्या असं लक्षात आलं तर पहिल्या चौरसामध्ये एकूण त्रिकोणांची संख्या येते बघा 12. त्यानंतर दुसऱ्या चौरसामध्ये एकूण त्रिकोणांची संख्या येते बघा 12, म्हणजे एवढ्यामध्ये येते त्रिकोणांची संख्या 12. त्यानंतर परत यामध्ये त्रिकोणांची संख्या येते बघा 12. म्हणजे एकूणात बघा 12 अधिक 12 अधिक 12 आणि या ठिकाणी आता परत कॉमन मध्ये मिळणार आहे बघा, कॉमन मध्ये मिळणार 2 मिळून बघा हा 1 मिळतो आता कॉमन मध्ये, हा 1 मिळतो आता कॉमन मध्ये, हा 1 मिळतो आता कॉमन मध्ये. त्याच पद्धतीत या ठिकाणी हा 1 मिळतो बघा कॉमन मध्ये, हा 1 मिळतो बघा कॉमन मध्ये. म्हणजे एकूणात कॉमन मध्ये वरतून झाले 2, परत खालतून कॉमन मध्ये बघा हा 1 मिळतो या ठिकाणी कॉमन मध्ये, हा 1 मिळतो या ठिकाणी कॉमन मध्ये, हा 1 मिळतो या ठिकाणी कॉमन मध्ये, परत या ठिकाणी मिळणारा हा 1 मिळतो बघा या ठिकाणी कॉमन मध्ये, हा 1 मिळतो बघा या ठिकाणी कॉमन मध्ये. म्हणजे एकूणात खालून 2 कॉमन वरतून 2 कॉमन, म्हणजे टोटल त्रिकोणांची संख्या किती बनते बघा 12 1 12, 12 2 24, 12 त्रिक 36, 37, 38, 39, 40. म्हणजे या ठिकाणी आपल्या असं लक्षात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी त्रिकोणांची संख्या ह्या दिलेल्या आकृतीमध्ये 40 त्रिकोणांची संख्या मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशाच पद्धतीमध्ये संपूर्ण बुद्धिमत्ता हा विषय एकदम साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये शिकणार आहोत. तर हेच प्रश्न CSAT मध्ये सुद्धा विचारलेले आहेत UPSC ला, म्हणजे MPSC, UPSC तसेच सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी बुद्धिमत्ता विषय घेणार आहोत. तर यातील काही डेमो लेक्चर्स आपले YouTube account Madhukar Theng ह्याला आपण अपलोड करणार आहोत. म्हणजेच आपल्या YouTube अकाउंटला आपण या ठिकाणी 25% सिलेबस अपलोड करणार आहोत. तर राहिलेला संपूर्ण म्हणजे 100% सिलेबस आपण DVD मधून प्रोव्हाइड करणार आहोत किंवा पुरवणार आहोत. तर ज्यांना आम्ही शिकवलेले बुद्धिमत्ता विषय अतिशय साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये समजत असेल आणि तो तुमचे भावी आयुष्य बनविण्यासाठी फायदेशीर ठरेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आपली बुद्धिमत्ता विषयाची संपूर्ण DVD मागवू शकता. तर DVD मागविण्यासाठी आपले माझा मोबाईल नंबर 9767326586 या मोबाईल नंबरला संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी संपूर्ण बुद्धिमत्ता विषयाची DVD तुम्ही मागवू शकता. धन्यवाद.